नमस्कार, या ठिकाणी बघा महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक आणि हार्दिक स्वागत आहे. या ठिकाणी जर पाहिलं तर बरेच या ठिकाणी महिलांना 12वा हप्ता या ठिकाणी जमा झालेला नाही. पहा, आम्हाला 6 हप्ते आले नाही, आमच्याकडे गाडी नाही, जमीन नाही, तरी पण आमचे हप्ते या ठिकाणी बंद झाले. का बंद झाले असा सवाल सुद्धा लाडकी बहीण सरकारला विचारते. पहा, माझ्याकडे सुद्धा या ठिकाणी काहीच नाही. पहा, काहीच नाही तरी पण मला 12वा हप्ता आला नाही. पहा, तुमचा 12वा हप्ता जमा झाला का नाही हे कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा. मी तुमची कमेंट नक्की पुढच्या व्हिडिओमध्ये घेईल आणि त्याच्यावर काही सोल्युशन आहे किंवा काही उपाय आहे मी तुम्हाला नक्की सांगेन. त्यामुळे कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुम्हाला या ठिकाणी हप्ता जमा झाला का नाही. आणि व्हिडिओ पाहता पाहता फक्त व्हिडिओच्या लाईकच्या बटनावर एक टच करा मी या ठिकाणी, कारण की टच केल्यावर कळन जी काही मी मेहनत घेतो ती 100% काम करते. त्यामुळे व्हिडिओ पाहता पाहता फक्त अंगठा टच करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की ऑन करा. मी अशीच खरी माहिती तुमच्यासमोर आणत असतो. तर बघा, काही काही महिलांकडे काहीच नाही तरीसुद्धा या ठिकाणी त्यांचे हप्ते या ठिकाणी बाद झालेले आहेत किंवा आलेले नाहीत. पहा, मी कोणत्याच अटीत बसत नाही तरी मला जूनचा हप्ता आला नाही. पहा, ही अतिशय चुकीची बाब आहे. बा, अनेक महिलांनी या ठिकाणी संताप व्यक्त केलेले. बघा, चांगले 1500 रुपये दर महिन्याला खात्यावरती जमा होत होते, परंतु या ठिकाणी पहा काय झालेलं आहे, 12वा हप्ता डायरेक्ट या ठिकाणी बंद झालेला आहे. पहा, म्हणजे आलाच नाही. पहा, आता जो काही 12 आणि 13 आहे पहा, ही सुद्धा येण्याची वेळ झाली. पहा, 13वा हप्ता जमा होण्याची वेळ चालू झालेली. पहा, जो काही जुलैचा हप्ता आहे तो सुद्धा जमा होईल, परंतु 13वा हप्त्याचं 12वा हप्त्याचं काय हा सुद्धा सवाल लाडक्या बहिणींनी केलेला आहे. आम्हाला 12 हप्ता मिळाला नाही, माझे उत्पन्न 2 लाखापेक्षा सुद्धा कमी आहे. जळगाव जिल्हा शिलाता या ठिकाणी बोलत आहेत. पहा, अतिशय महत्त्वाची अपडेट मी या ठिकाणी आणलेली. पहा, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिजे. पहा, आम्हाला 12वा हप्ता भेटला, तुम्हाला भेटला का नाही 12वा हप्ता हे कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा. किती हप्ते भेटले, कोणत्या तुमच्या जिल्ह्यामध्ये पैसे आले की नाही सुद्धा टाईप करा. छत्रपती संभाजीनगरला पण आले नाही, मतदाराची फसवणूक झाली आहे असं या ठिकाणी सांगण्यात आलेले. पहा, बरोबर आहे की नाही? ह्यांचं ताईंची कमेंट बघा की मतदाराची फसवणूक झाली हे सुद्धा हे बोलत आहेत. पहा, अतिशय गंभीर बाब आहे, कारण की जो काही 11वा हप्त्यापर्यंत पैसे भेटले, परंतु 12वा हप्ता म्हणजे टोटल 18,000 रुपये लाडक्या बहिणींना भेटून झाले. पहा, चांगला या ठिकाणी हप्ता चालू आहे. पहा, या ठिकाणी जर पहा नाही आले, मी घरी असून आले नाही, जॉबला आणि जे जॉबला जात आहेत पहा त्यांना सुद्धा आले, परंतु या ठिकाणी गृहिणी असून सरकारी नोकरी नसून त्यासोबत 2.5 लाखांपेक्षा जास्त उत्पन्न नसून सुद्धा, फोर व्हीलर नसून सुद्धा, ITR म्हणजे इन्कम टॅक्स भरून नाही सुद्धा या ठिकाणी पैसे जमा झाले नाहीत. पहा, तुम्हाला जर पैसे आले नसतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा. त्याचप्रकारे बघा, ह्या ताई बोलत आहे, सर मी खूप गरीब आहे, अतिशय या ठिकाणी दुःखाची बाब आहे, मी विधवा पण आहे, मला पैशाची गरज आहे, मला 12 हप्ता आला नाही. पहा, नागपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा पैसे आले नाही, तुमच्या जिल्ह्यामध्ये पैसे आले का नाही, का तुमच्या गावामध्ये पैसे आले का नाही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा.
त्याचप्रकारे या ठिकाणी म्हणतात की 12 हप्ता कुठेच आला नाही, यांचं बरोबर आहे की नाही कमेंट बॉक्समध्ये टाईप करा, तुमच्याकडे आला का नाही, कधी येणार विचारत आहे. सरकार ठरवणार पण ह्या महिन्यात येणार नाही, सरळ 2 किंवा 3 हप्ते एकदम येतील, नाहीतर दोन्हीसुद्धा येणार नाही, असं या ठिकाणी कमेंट केलेली आहे आपल्याला. मी भंडारदरा जिल्ह्यात राहतो, मला जूनचा हप्ता मिळाला नाही पहा, मी गरीब महिला आहे बा, अतिशय या ठिकाणी चिंतेची बाब आहे बघा, मला मिळाला नाही बघा, सोलापूरमध्ये सुद्धा मिळाला नाही, तुम्हाला भेटला का नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा. तर या ठिकाणी काय बातमी आलेली पहा साम टीव्हीने, नोंदणी जी काय बघा ती 80,000 अर्ज बाद झाली. लाडकी बहीण बघा दुहेरी संकटामध्ये, कोणत्या संकटामध्ये पहा, लाडकी बहीण योजनेबाबत मोठी बातमी पहा, कारण आता लाडकी बहीण दुहेरी संकटामध्ये सापडली पहा. नेमकं हे दुहेरी संकट काय आहे हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. लाडकी बहीण योजनेबाबत मोठी अपडेट किंवा बातमी आहे. लाडकी बहीण आता दुहेरी संकटामध्ये सापडलेली पहा. एकीकडे पोर्टलवर नव्या अर्जाची नोंदणी बंद झाली तर दुसरीकडे निकषात न बसणाऱ्या सुद्धा हजारो महिला या ठिकाणी अर्ज बाद झालेले आहेत पहा. राज्यामध्ये सर्वाधिक चर्चेत असलेल्या लाडकी बहीण योजनेबाबत मोठी बातमी समोर आली आहे. राज्य सरकारनं जवळपास 80,000 लाडक्या बहिणींचे अर्ज रद्द केले आहेत. तांत्रिक त्रुटी असल्यामुळे तसेच निकषात न बसल्यानं अर्ज बाद झाले आहेत पहा. अर्ज या ठिकाणी बाद करण्यात आले आहेत. पुढं काय बातमी पहा, त्यामुळे अनेक महिला या ठिकाणी आर्थिक सहाय्यापासून वंचित राहावं लागणार आहे पहा. त्यामुळे अनेक महिलांना या आर्थिक सहाय्यापासून वंचित राहावं लागणार आहे. तर दुसरीकडे गेल्या सप्टेंबरपासून नोंदणी पोर्टलसुद्धा बंद करण्यात आले पहा. त्यामुळे 99 पात्र असणाऱ्या लाभार्थ्यांना सुद्धा या ठिकाणी वंचित ठेवण्यात आलं आहे. जुलै 2024मध्ये महिलांचं वय 21 वर्ष पूर्ण झालीत, त्यांची अजूनही नोंदणी झालेली नाही. त्यामुळे सरकार विरोधामध्ये आता महिलांकडून संताप व्यक्त होते पहा. यावरून विरोधक सुद्धा आक्रमक झालेले आहेत. गरज सरो आणि वैद्य मरो अशा शब्दामध्ये काँग्रेसने सुद्धा महायुती सरकारवर हल्लाबोल केलेला आहे पहा. या ठिकाणी जर पाहिलं या योजनेची वर्षपूर्ती होत आहे. या योजनेचा पहिला शासन निर्णय 29 जून 2024 रोजी जारी करण्यात आला होता. मागच्या वर्षी स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला पैसे मिळण्यास सुरुवात झाली होती. मात्र विधानसभा निवडणुकीनंतर लाभार्थ्यांच्या अर्जाची काटेकोरपणे तपासणी सुरू आहे. शासनाच्या 2 योजनांचा लाभ चारचाकी असणे, उत्पन्न जास्त असणे असे निकष लावल्यानंतर लाखो लाडक्या बहिणी अपात्र ठरल्या आहेत. दुसरीकडे सरकारी नोकरी असून सुद्धा लाडकी बहीण योजनेचा लाभ लाटणाऱ्या सुमारे 2,250 कर्मचाऱ्यांचा लाभ या ठिकाणी बंद झाला आहे. तसेच ज्या महिलांना PM किसान सन्मान निधी त्यासोबत नमो शेतकरी निधीची रक्कम मिळते त्यांना योजनेच्या GR नुसार फक्त 500 रुपये मिळतात पहा. आता या ठिकाणी पहा नमो शेतकरीचे जे काही किसानचे हप्ते आहेत बघा ते सुद्धा या ठिकाणी सांगण्यात आले बघा, त्याचे सुद्धा या ठिकाणी 500 रुपये मिळतात.
तर या ठिकाणी बघा काय बातमी आलेली आहे की विधानसभा निवडणुकीमध्ये ही योजना गेम चेंजर ठरली. आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीआधी योजनेसाठी सुद्धा पुन्हा नोंदणी सुरू न झाल्यास त्याचे पडसाद उमटण्याची शक्यता या ठिकाणी सांगण्यात आलेली पहा. बरोबर, असे या ठिकाणी जी काही महत्त्वाची अपडेट होती पहा ती मी तुमच्यासमोर आणलेली पहा. अतिशय महत्त्वाची बातमी होती पहा. अनेक महिलांना या ठिकाणी 12वा हप्ता या ठिकाणी जमा झालेला नाही पहा. अतिशय या ठिकाणी चिंतेची बाब आहे पहा. 12वा हप्ता कधी जमा होणार आहे याची अजून कोणालाच ख्याती नाही का. 12 आणि 13 जो काही हप्ता आहे बघा, काही काही माध्यमामध्ये असं सांगण्यात आलं आहे की 12वा आणि 13वा हप्ता म्हणजे 3000 रुपये तुमच्या खात्यावरती येणार असल्याची बातमीसुद्धा या ठिकाणी झळकत आहे. त्यासोबत ज्या काही गरीब महिला आहेत बघा त्यांचा या ठिकाणी सरकारने विचार केला पाहिजे, त्यांना या ठिकाणी जे काही आर्थिक सहाय्य आहे पहा ते चालू ठेवलं पाहिजे पहा. अनेक महिला या ठिकाणी निकषामध्ये बसून सुद्धा त्यांचा या ठिकाणी हप्ता या ठिकाणी भेटत नाही पहा. अतिशय चिंतेची बाब आहे पहा. 12वा हप्ता बघा कुठेच आला नाही किंवा जे काही 2 हप्ते आहेत बघा ते एकदम या ठिकाणी भेटण्याची शक्यता आहे पहा. म्हणजे जून आणि जुलै हे जे काही 2 हप्ते आहेत बघा 3000 रुपये हे खात्यामध्ये यायला सुरुवात व्हायला पाहिजे. त्यासोबत बा ज्यांच्या राशन कार्डवर 2-2 महिना लाभ घेत आहेत किंवा एकाच घरामध्ये जर 2 महिलांना या ठिकाणी लाभ मिळत असेल त्यांच्यासुद्धा या ठिकाणी विचार केला जाईल किंवा त्यांचे हप्तेसुद्धा या ठिकाणी हे सुद्धा कारण असू शकतं. बरोबर आहे की नाही? कारण की काही काही घरामध्ये बघा 4-4 महिला असतात, काही काही घरामध्ये बघा एक 2 सुना आणि एक सासू सगळ्याच या ठिकाणी लाभ घेत असतात. परंतु या ठिकाणी जर पाहिलं आता या ठिकाणी लाभ या ठिकाणी भेटण्याचं या ठिकाणी अतिशयपणे बंद झालेलं आहे. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि आपल्या यूट्यूब व्हिडिओला तुम्ही नक्कीच या ठिकाणी लाईक करायचं आणि हा व्हिडिओ आपल्या नातेवाईकांना नक्की शेअर करा पहा. हा जो काही व्हिडिओ आहे हा आपल्या नातेवाईकापर्यंत नक्की पोहोचवा. व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून आपल्याला बेल आयकॉन ऑन करायची आहे. तसेच बघा ज्या ज्या महिलांना एकही रुपया भेटला नसेल किंवा 12वा किंवा जो काही 13वा हप्ता ह्या खात्यामध्ये जमा झाला नसेल तर लगेचच्या लगेच आपल्याला कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे की मला भेटलेला नाही. बरोबर आहे की नाही? तुम्हाला किती हप्ते भेटले, कोणत्या हप्त्यापासून पैसे येणं बंद झालं हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी टाईप करायचं आहे पहा. अतिशय महत्त्वाची अपडेट मी आणलेली पहा. जय हिंद, जय महाराष्ट्र. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.